शासनाने सगळेबाबत अधिसूचना काढलेली आहे, मात्र त्यांची अंमलबजावणी अद्यापही चालू झालेली नाही. त्यामुळे प्रमाणपत्र वाटप होत नाहीत. सगळे सोयरेबाबत कायदा तयार करून तातडीने त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी मनोज जरांगे पाटलांनी हा इशारा केलेला आहे. आणि 10 फेब्रुवारीपासून त्यांनी पुन्हा उपोषण चालू करण्यात आलेले आहे, असा सुद्धा इशारा सरकारला दिलेला आहे. शासनाने सगळे सोयरेबाबत अधिसूचना काढलेली होती, मात्र त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. त्यामुळे प्रमाणपत्र वाटपसुद्धा झालेले नाही. तसेच मराठा आरक्षणाच्या मागणीला यश आल्यानंतर राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेनंतर मंगळवारी पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर जाऊन समजल्या नतमस्तक होऊन तिथून त्यांनी ऊर्जा घेऊन पुढील प्रवास चालू करणार आहेत, असं सांगितलं आहे. यावेळी किल्ल्यावर चित्त दरवाजा मार्गे पाय जाण्याचा निर्धार हजारो कार्यकर्त्यासह घेऊन रायगडावरती दाखल झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला नतमस्तक झाल्यानंतर आता पुढील लढा ऊर्जा घेऊन सुरू करणार आहेत, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आरक्षण भेटल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत जरांगे पाटील. प्रत्येक घराघरातील मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, तसेच एकही पाऊल मागे सरकणार नाही, असा सुद्धा जरांगे पाटलांनी यांनी सांगितलेला आहे. मी आंदोलन अजूनही थांबवले नाही आणि थांबवणार सुद्धा नाही. कागदपत्र सापडले नाही आणि नाही सापडले तरी त्यासाठी सगळे सोयरे कायदा मोठा आहे. मुंबईत केलेला लढा हा सर्वसामान्य जनतेसाठी होता आणि सगळे सर यांच्या बाबतीमध्ये जी व्याख्या अभ्यासकांना वाटते त्यांनी 2 ओळीमध्ये 15 दिवसात कळवावे. आरक्षण मिळाल्याशिवाय मी मागे हटणार नाहीत, असा इशारा सरकारला जरांगे पाटलांनी दिलेला आहे. तर सरकारी भूमिका दोन्ही डगरीतील हात. शासनाने जी काही अधिसूचना काढलेली आहे त्यामधून त्वरित हालचालीला सुरू होणे अपेक्षित होते, परंतु शासनातर्फे काढण्यात आलेली अधिसूचना त्यानंतर होणाऱ्या हालचाली दिसून येत नाहीत. समितीकडून कामसुद्धा होताना दिसून येत नाही. हैदराबाद समितीने स्वीकारलेली नाही. त्यामुळे सगळे सर यांच्या बाबतीत अर्ज दाखल होऊ नये, प्रक्रिया पूर्ण होत नाही. याबाबत अधिक माहिती घेतली असता हैदराबादचे काही गॅजेट आहेत, ते स्वीकारूनही त्यालाही शासकीय नोंदीचा दर्जा द्या. तसेच 1984ची जनगणना ही समितीला द्यावी आणि 1902चा जो दस्तावेज अद्याप सरकारने स्वीकारलेला नाही तसेच सगळेच्या बाबतीत दिलेली राजपत्रित अधिसूचना टिकवणे सरकारची जबाबदारी आहे. मात्र सरकार दोन्ही नगरीवर हात ठेवून बसण्याचे धोरण दिसत आहे, असा निशाणा जरांगे पाटील यांनी सरकारवर साधलेला आहे. तर स्पष्टपणे जरांगे पाटलाच्या नवीन मागण्या काय आहेत ह्या बघूया मित्रांनो. येत्या 9 तारखेपर्यंत कायद्याची अंमलबजावणी करावी. नंबर 2 आहे आंतरवालीतील मराठा आरक्षणामध्ये जी काही गुन्हे दाखल झालेली आहेत ती गुन्हे मागे घ्यावीत. सगळ्यांना कायद्याची प्रक्रिया तात्काळ चालू करावी. 1984चा हैदराबाद त्याला शासकीय नोंदीचा दर्जा द्यावा. हे स्पष्टपणे जरांगे पाटलाच्या नवीन मागण्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.